पावसाळ्यात मस्त अशी गरमागरम मक्याचे दाणे घालून खिचडी अगदी झटपट बनते. बनवायला सोपी आणि खायला एकदम चविष्ट लागते. लहान मोठे सगळेच आवडीने खातील. त्यासाठी मी इथे एक मका सोलून घेतलेला आहे, म्हणजे एका मक्याचे दाणे आहेत. ह्यासोबत घेऊया 1 ग्लास तांदूळ. वजनाने हे पाव किलो तांदूळ आहेत. साधारण 3 ते 4 जणांसाठी ही खिचडी बरोबर होते. इथे मी जुना वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. ह्यात डाळ वगैरे घालायची गरज नाही, मक्याचाच स्वाद छान येतो. 2-3 पाण्यात हे स्वच्छ धुवून घेतलंय. ह्यातील पाणी संपूर्णपणे निथळून घ्यायचं, म्हणजे खिचडीत पाणी मोजून घालायला बरं पडतं. गॅसवर कुकर तापायला ठेवून त्यात 4 चमचे तेल घातलंय. तेल तापलं की ह्यात घालूया पाव चमचा राई. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदे छोटे असतील तर 2 वापरा. थोडंसं परतलं की ह्यात घालूया एक हिरवी मिरची. मिरचीला मध्ये चीर दिलेली आहे. 6-7 पाकळ्या लसूण आणि 1 इंच आलं खलबत्त्यात बारीक करून घेतलेलं ते घालूया. आणखी यात घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. मीडियम गॅसवर हे परतून घेऊया. कांदा टोमॅटो हे सगळं थोडंसं मऊ झालं की ह्यात घालूया 7-8 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. आणखी यात घालूया 2-3 चिमूट हिंग, 2 चमचे घरगुती मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धणे पावडर. मंद गॅसवर हे सगळं मिनिटभर परतून झालं की ह्यात घालूया स्वच्छ धुतलेले तांदूळ आणि मक्याचे दाणे. वरून 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा. किचन किंग मसाला नसेल तर तेवढ्याच प्रमाणात गरम मसाला घालू शकता. 1 मिनिटभर हे तांदूळ पाणी न घालता तेलावर असं परतून घेतलं की खिचडी चवदार बनते. व्यवस्थित मिक्स करून झालं की आता ह्यात पाणी घालूया. तर खिचडीत शक्यतो गरम पाणी घालायचं, म्हणजे पटकन उकळी येते आणि तांदूळही व्यवस्थित फुलतो. इथे मी 1 ग्लास तांदळासाठी 2 ग्लास गरम पाणी घातलंय. तांदळाच्या प्रकारानुसार तुमचा तांदूळ शिजायला किती पाणी लागतं किंवा खिचडी तुम्हाला किती मऊ आवडते त्या अंदाजाने पाणी घालावं. आमच्याकडे मऊ पण थोडीशी मोकळी खिचडी आवडते आणि तांदूळही मी जुना वापरलेला आहे, त्यामुळे 1 ग्लास तांदूळासाठी 2 ग्लास पाणी घातलंय. कोणाला एकदम मऊ खिचडी आवडत असेल तर त्या हिशोबाने पाणी वाढवायचं. आता ह्यात घालूया चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर.
फक्त 10-12 दाणे साखरेचे घातले आहेत. एवढीशी साखर घातल्याने खिचडी गोड होत नाही, पण चव छान येते. तुम्हाला साखर नसेल आवडत तर नका घालू. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. त्यानंतर खिचडीला अशी उकळी आली की मगच कुकरचं झाकण लावूया. तर मी मीडियम गॅसवर कुकरला एक शिट्टी झाल्यानंतर गॅस एकदम कमी करून 5-6 मिनटं शिजवलेलं. त्यानंतर गॅस बंद केला. कुकरची वाफ आपोआप संपूर्णपणे जाऊ द्यायची, त्यानंतरच कुकरचं झाकण खोलायचं. वाफ जाऊ न देता आधीच झाकण खोललं तर खिचडीत पाणी राहू शकतं. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि हलक्या हाताने मिक्स करायचं. जमलं तर वरून 1 चमचा साजूक तूप घाला, म्हणजे खिचडी खूप जास्त टेस्टी लागेल. तुम्ही बघू शकता खिचडी मऊ पण झाली आहे आणि सुटसुटीत पण. हे बघा, तळाला लागलेली पण नाही आहे, म्हणजे पाणी एकदम परफेक्ट झालं आहे. ह्याच्यापेक्षा कमी पाणी घातलं असतं तर खिचडी कोरडी झाली असती, किंवा मग काही जण फास्ट गॅसवर शिट्ट्या करतात, त्यामुळेही थोडंसं पाणी आटतं आणि खिचडी कोरडी होते. त्यामुळेच आपल्या रोजच्या वापरातला तांदूळ शिजायला किती पाणी लागतं त्या अंदाजाने खिचडीत गरम पाणी वापरा. शक्यतो तांदूळ जुनाच वापरायचा. ह्याच्या आधी मी मक्याची खमंग भाजी कशी बनवायची हे दाखवलं आहे, बघितलं नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. मस्त अशी गरमागरम कॉर्न खिचडी चवीला उत्तम लागते. आता बाजारात मके भरपूर असतात, तर मक्याची भजी आणि Makyachi khichdi दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.